स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यातील आदिवासी आश्रमशाळेत काही दिवसांपूर्वी सडक्या आणि नासक्या भाज्यांचा पुरवठा होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असतानाच आता या शाळेत विद्यार्थ्यांच्या ताटात जेवणासाठी भाजीच नसल्याचा खळबळजनक प्रकार आदिवासी समाजाचे जैतू पारधी यांनी समोर आणलाय. पारधी यांनी अचानक पाथरज या आदिवासी आश्रमशाळेत भेट दिली असता या शाळेत मुख्याध्यापक आणि अधीक्षक कुणीच नसल्यानं शाळेतील विद्यार्थ्यांची सुरक्षा देखील बेभरोसे असल्याचं सांगितलं. कर्जत तालुक्यातील डोंगर दुर्गम भागात 4 आदिवासी आश्रमशाळा आहेत. चाफेवाडी, डोंगरपाडा पाथरज, पिंगळस, भालिवडी या आश्रमशाळेत तालुक्यातील विविध भागातील आदिवासी समाजातील विद्यार्थी येथे मोठ्या प्रमाणात शिक्षण घेतात. 350च्या आसपास विद्यार्थी शिकत असून काही विद्यार्थी शाळेत वस्तीला राहून शिक्षण घेतात, तर काही विद्यार्थी घरी येऊन जाऊन करतात. या आदिवासी आश्रमशाळेवर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत विद्यार्थ्यांना अन्न शिजवून जेवण दिलं जातं. दरम्यान आज आदिवासी जनजागृती विकास संघटना रायगड जिल्हाध्यक्ष जैतू पारधी यांनी अचानक डोंगरपाडा पाथरज या आदिवासी आश्रमशाळेला भेट दिली असता शाळेत विद्यार्थ्यांना जेवणात भाजी नव्हती. सकाळच्या नाश्त्यात देण्यात आलेली अंडी ही जेवणात देण्यात आल्याचा आरोप यावेळी जैतू पारधी यांनी केलाय. यावेळी शाळेत मुख्याध्यापक तसंच शिक्षकही नव्हते. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत प्रश्न पारधी यांनी उपस्थित केला. यानंतर पारधी यांनी तालुक्यातील भालिवडी या आश्रमशाळेत भेट दिली असता या शाळेतील काही शिक्षकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आलाय. दरम्यान येथेही विद्यार्थ्यांना भाजी नसल्याचा आरोप आदिवासी समाजाकडून करण्यात आला असून कर्जत तालुक्यातील या 4 आश्रमशाळेमध्ये आज जेवणात विद्यार्थ्यांना भाजीच नसल्याचं पारधी सांगत होते.
आज मी कर्जत तालुक्यातील शासकीय आश्रमशाळेमध्ये भेट देताना, व्हिजिट देताना कुठल्याही शाळेमध्ये भाजी नसल्यामुळं येथील मुख्याध्यापक पण नाही आणि इथले सर जे कोठी दाखवायला पण तयार नाही, याला जबाबदार कोण? मुलांना वेळोवेळी पोषण मिळावं यासाठी आपण प्रयत्न करतो. अनेक शाळा या आज याच्या खाली आलेत, अनेक शाळा अशाच आहे की त्या ठिकाणी कोणी येत नाही, कोणी जात नाही. याकडे प्रकल्प अधिकाऱ्याचं लक्ष नसल्यामुळं केवळ हा अनधिकृत कारभार आहे आणि सदर याला जबाबदार केवळ एकमेव प्रकल्प अधिकारी आहे. सदर याची मी तक्रार ATC नाशिककडे करणार आहे. यांच्यावर कारवाई न झाल्यास मी पुढील माझी कारवाई चालूच ठेवणार आहे. शाळा पाथरज या ठिकाणी मी विजिट देत असताना या ठिकाणी खूप शासनाचा गच्चल आणि गलिच्छपणा समोर आलेला आहे. आज या ठिकाणी मुलं आहेत, त्या मुलाला जेवणासाठी आज भाजी पण नाही, परंतु या ठिकाणी आज आम्ही या विजिट करत असताना येथे मुख्याध्यापक नाही, अधीक्षक नाही, मुलांचा कारभार बेभरोसा आहे. याला कारणीभूत एकमेव प्रकल्प अधिकारी आहे. प्रकल्प अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालावा आणि तात्काळ याच्यावर काहीतरी उपाययोजना राबवाव्या आणि संबंधित जे हलगर्जीपणा करतात त्यांच्यावर कारवाई करावी.
याबाबत पिंगळस या शाळेवर असणारे राजीव खिरखिंडे सर आणि चाफेवाडी येथील शिक्षक यांना आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी फोनवरून विचारणा केली असता शाळेवर विद्यार्थ्यांना जेवणात आज भाजी देण्यात आलेली होती, शिवाय आमच्याकडे स्टॉकमध्ये भाजी उपलब्ध असल्याचं सांगण्यात आलं असून आपण स्वतः येऊन पाहणी करावी असं शिक्षकांनी सांगितलंय. परंतु बाकी शाळेवर काय प्रकार घडतात हे आम्हाला माहीत नाही असं देखील म्हटलंय. काही दिवसांपूर्वी Maharashtra News 24च्या माध्यमातून आदिवासी आश्रम शाळेवर शाकाहारी तर ठराविक वाराला मांसाहारी जेवण विद्यार्थ्यांना शिक्षक देत असतात. दरम्यान शाळेत विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या जेवणात सडके आणि नासक्या भाज्या देत असल्याचा प्रकार उघडकीस आणला होता. तर ठेकेदार हा शासकीय अधिकाऱ्यांच्या मर्जीतील असल्यानंच आजपर्यंत या ठेकेदारावर कोणत्याही प्रकारे कारवाई होऊ शकलेली नाही असं सांगण्यात आलं होतं. एकूणच आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांवर होत असलेला अन्याय आणि येथील विद्यार्थ्यांची असलेली सुरक्षा ही देखील उजेडात येत असताना वरिष्ठ अधिकारी शांत का असा प्रश्न पुढे येतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.